त्या रस्त्याने जायचंय. मी आता जास्त वेळ आपला घेत नाही, परंतु मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, फेट्याचा तुरा खोचा. आता मला काही डोळे असे आहेत, माझा फेटाचा फोन झाले. काय बाळासाहेब कुठं सभा असली की एक आरसा असाला खोचा. दोन हजार शेतकऱ्यांना दोन कोटी रुपये बाजूला काढले, मला वाटतं दहा हजार रुपये प्रमाणे आहे का नाही? दहा हजार रुपये हे अनुदान देत आहे. आज व्ही एस I तुम्हाला साडे अठरा हजार रुपये देतात, पहिले कुणी लावतील ते. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत बाबांनो, नुसतं राजकारण करून चालत नाही, नाहीतर उगीच राजकारण करायचं. आज सुनील माने असं काय बोलला आणि अजित पवार तसं काय बोलला आणि मकरंद आबा आजरकर असं काय करतो आणि ते बाळासाहेब सोळसकर तसं काय. अरे त्यांना काय बोलायचं ते बोलते ना, आपल्या रानातलं गाजर गवत तरी काढा त्याच्या आयला, ते पहिलं ते रान स्वच्छ करा, तिथलं पहिलं पीक बघा, तुमची पिकं चांगली असतील तर प्रपंच होईल, मुलाबाळा चांगली चालतील. या सगळ्या गोष्टीचा बाबांनो विचार करा. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्याला त्या रस्त्याने जायचंय. मी आता जास्त वेळ आपला घेत नाही, परंतु हे टीव्ही वाल्याचं फार अवघड झालं. मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, फेट्याचा तुरा खोचा. आता मला काय डोळे असे आहेत, माझा फेटाचा फोन झाले. काय खऱ्याची दुनियाच राहिली नाही. बरं मी बोललो की बघा अजित पवार कसं बोलतो, काय खरं ते बोलतो, काय चुकीचं बोललो, मला तर काही कळत नाही. फार तर इथून पुढे असं कर बाळासाहेब, कुठं सभा असली की एक आरसा असाला बोलतो, म्हणजे मी बदनाम आरसा दुनियेच आहे. काय थांबू काय जरा? आजान चालू थांबू.
मला आपल्याला सगळ्या साताराकरांना एक सांगायचंय, मी नुसता बोलत नाही, मी करून दाखवतो. मी कामाचा माणूस आहे. मला तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, राष्ट्रवादीच्या पाठीशी तुम्ही साताराची ताकद उभी केली. मेडिकल कॉलेज तुमच्याकडे होत नव्हतं, मेडिकल कॉलेज कसं केलं आणि कसे पैसे दिले हे माझं मला माहिती. त्यावेळेस तुमच्या सातारचे मुख्यमंत्री असताना देखील मी माझं मेडिकल कॉलेज पुढच्या कॅबिनेटला मंजूर केलं, आधीच्या कॅबिनेटला सातारचं मेडिकल कॉलेज मंजूर केलं की उद्या कुणी म्हणायला नको उपमुख्यमंत्र्याच्या बारामतीत मंजूर केलं, मुख्यमंत्र्यांच्या साताऱ्यामध्ये नाही. माझं मेडिकल कॉलेज चालू होऊन पाच वर्ष झाली इमारत होऊन.